एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन मागे, साडेसहा हजार रुपयांची पगारवाढ. सकाळपासून राज्यात सर्वत्र एस टी बस सेवा पूर्ववत. जालन्यात मंत्री अब्दुल सत्तार आणि जरांगे यांची भेट, मध्यरात्री अडीच वाजेपर्यंत झाली चर्चा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात फोनवरून संवाद. मराठा आरक्षण संदर्भातील याचिकावर आज हायकोर्टात सुनावणी. राज्य मागासवर्ग आयोग आज बाजू मांडण्याची शक्यता. सांगलीच्या कडेगावात काँग्रेसची भव्य सभा. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण. राहुल गांधी, शरद पवार उपस्थित, तर उद्धव ठाकरेंची अनुपस्थिती. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी खुशखबर. कशेडी बोगद्याची दुसरी लेन आजपासून सुरू. मुंबई गोवा हायवेवर आठ सप्टेंबरपर्यंत अवजड वाहनांना करण्यात आली बंदी. ठाण्यात माजिवडा परिसरात वाहतूक कोंडी. घोडबंदर रोडवरून ठाणे जायला तीन तासांचा कालावधी, प्रवाशांचे हाल. पूजा खेडकर यांच्या जामीन अर्जावर आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी. जामीन अर्ज फेटाळला जाण्याची शक्यता. अंध, दिव्यांग आणि वृद्ध सेवानिवृत्त शिक्षकांचं आंदोलन. काळे कपडे घालून नागपूरहून मुंबईकडे रवाना. लाचखोर अधिकाऱ्यांना मंत्रालयात जाऊन विचारणार जाब. मुलांचे मृतदेह खांद्यावर घेऊन आई वडिलांची पंधरा किलोमीटरची पायपीट. गडचिरोलीतील अहेरीमध्ये धक्कादायक प्रकार. मुलांना ताप आल्यानंतर दवाखाना गाठण्याऐवजी तांत्रिकाकडे नेले.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.